बातमी गडचिरोलीमधून. गडचिरोलीमध्ये पोलाद प्रकल्पाची पायाभरणी करण्यात आलेली आहे. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या हस्ते ही पायाभरणी करण्यात आली. गडचिरोलीच्या पोलाद प्रकल्पातून रोजगाराची संधी उपलब्ध होईल अशी माहिती यावेळी मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी दिली. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या पोलाद प्रकल्पाची पायाभरणी करण्यात आली. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत हे देखील उपस्थित होते. तर या पोलाद प्रकल्पामधून रोजगाराची संधी मिळणार आहे अशी माहिती मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी दिलेली आहे.
हा प्रकल्प गडचिरोली जिल्ह्याच्या दृष्टीनं देखील अतिशय क्रांतिकारक प्रकल्प असा आहे आणि महाराष्ट्राच्या उद्योग जगतासाठी तर आहेच आहे. अनेक वेळा आम्ही असं सांगितलं होतं की गडचिरोलीला ज्या विषयासाठी ओळखलं जातं, नक्षलवादी जिल्हा म्हणून ओळखलं जातं, त्याची जी ओळख आहे ती पुसून उद्योगनगरी जिल्हा करण्याचा जो शासनाचा प्रयत्न होता त्याला मला असं वाटतं की यश येतंय, त्याची पहिल्यांदा ही सुरुवात होते.
म्हणजे आपण जवळजवळ 10,000 कोटीचा इन्व्हेस्टमेंट करून आपण इथे एक फार मोठा उद्योग सुरजागड इस्पातच्या माध्यमातून आपण इथे आपण करत आहोत. आणि हे सगळं होत असताना फार मोठा कार्यक्रम आपण इथे हातामध्ये घेतलेला आहे. आणि हे कार्यक्रम घेत असताना आमचा एकच उद्देश होता की इथे आपला रोजगार निर्माण झाला पाहिजे आणि 125 एकर आपण धान आपला जमीन दानमध्ये आपण दिलेला आहे आणि लोकांच्या कल्याणाकरता, लोकांच्या हिताकरता आपण हा जमीन दिलेला आहे आणि लवकरच आपल्याला दिसून येईल.
गडचिरोलीमध्ये पोलाद प्रकल्पाची पायाभरणी करण्यात आली. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही पायाभरणी केलेली आहे. तर यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत हे देखील उपस्थित होते. तर या प्रकल्पासंदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
या 10,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट इंटिग्रेटेड स्टील प्लांटमधली या ठिकाणी आलेली आहे. विशेषतः 8 मिलियन टन एवढं प्रोडक्शन या ठिकाणी होणार आहे. लॉईडचं 4 मिलियन टन होणार आहे. चामोर्शीला अजून 35,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आपण करतो आहे. याचा एकत्रित विचार केला तर देशाच्या स्टील प्रोडक्शनच्या 30% स्टील प्रोडक्शन हे गडचिरोलीमध्ये होणार आहे. त्यामुळे स्टील सिटी ऑफ इंडिया असं गडचिरोलीला याच्या पुढे या जिल्ह्याला आपल्याला संबोधता येईल. आणि हे सगळं होत असताना यांच्याशी झालेल्या MOUमध्ये आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे की त्यांनी 80% लोकल लोकांना त्या ठिकाणी जॉब द्यायचे आहेत, तरच त्यांना जे काही आमच्याकडनं कन्सेशन्स आहेत ते मिळणार आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आजचा दिवस हा गडचिरोलीमध्ये एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. विशेषतः ज्या भागामध्ये 40 वर्षापूर्वी 1984 साली माओवाद्यांनी सगळ्यात मोठं अधिवेशन घेऊन भारताचं संविधान नाकारलं होतं, त्याच ठिकाणी आज त्याच संविधानाने नियुक्त केलेल्या सरकारच्या माध्यमातून एवढं मोठं इन्व्हेस्टमेंट होतं आहे आणि स्थानिकाच्या जीवनामध्ये एक परिवर्तन होतं आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे.
आपला एकच कारखाना इथं होणार नाही. इथं पहिल्यांदा प्राधान्य गडचिरोली जिल्ह्यातल्या मुलांना मिळणार, मुलींना मिळणार आणि त्यांना प्राधान्य मिळून काही अशी मुलं मुली असतील की त्यांना शेजारची त्यांच्याकडे क्वालिफिकेशन आहे तर त्या पण जिल्ह्यातल्या मुलांना मुलींना त्या ठिकाणी संधी मिळणार. आणि आपण एका कारखान्यावर थांबणार नाही. इथं जे रॉ मटेरियल आहे, म्हणजे गडचिरोलीमध्ये ज्या माइन्स मिळालेल्या आहेत ते इतकं प्रचंड हजारो कोटी रुपयाचं, हजारो कोटी रुपयाचं, तर त्याच्यामुळे अनेक प्रकारचे प्लांट हे आता इथं यायला सुरुवात होईल. त्याच्यातला पहिला आला, हा आता दुसरा येतोय आणि ह्याच्यातनं ते प्लांट वाढवणार पण आहे. आम्ही रस्ते पण करतोय, रस्ते विकास महामंडळाकडनं रेल्वे लाईन पण टाकतोय, गडचिरोलीच्या करता विमानतळ पण करतोय. अशा पद्धतीनं खूप मोठ्या प्रमाणावर तुम्हाला इथं बदल झालेला नजीकच्या काळात पाहायला मिळेल.
बाबा, विधानसभेसाठी विधानसभा निवडणुकीसाठी.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये.